श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1961व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज भाद्रपद पौर्णिमा, रविवार, दिनांक 7 सप्टेंबर 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 18/11/1995, बैठक क्रमांक 190. परमपूज्य महाराजांनी दिनांक 5/4/1992 रोजी सत्संग मंडळाला दिलेला अनुग्रह आशीर्वाद. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. पुरुष सत्संग. पुरुष सत्संग मंडळातर्फे जे निधी संकलनाचे कार्य झाले आहे ते अत्यंत समाधानकारक आहे. महिला विभागाचे कार्यसुद्धा अत्यंत समाधानकारक आहे. आज जो सत्संग आहे आणि मी स्थापन केलेल्या या सत्संग मंडळामध्ये जी प्रगती ऐकली आहे ती खरोखरच मला आनंद देणारी आहे. सत्संग संस्था स्थापन कशाकरता केलेली आहे तर काळाची गरज म्हणून ती स्थापन केलेली आहे. पूर्वीच्या काळामध्ये तशी सत्संगाची फारशी गरज नव्हती. त्यावेळी ती लोकं जी कार्य करीत होती की जो तो आपल्या स्वतःच्या हिमतीने परमार्थ करीत होता. आजही प्रत्येकाच्या भावना आहेतच. प्रत्येकाला वाटतं की आपण काहीतरी परमार्थ करावा, पण सध्याचा एकंदर बाहेरचा व्यापार किंवा इतर विचार केला असता प्रत्येकाला ह्या गोष्टी साध्य होतात असे नाही. आणि अतिशय दूरदृष्टी ठेवून सत्संग स्थापन केलेला आहे. या सत्संगाचा मूळ हेतू असा आहे की गुरु हे जेव्हा जन्माला येतात तेव्हा कार्य करण्याकडे त्यांची प्रवृत्ती असते. कार्य करायचं म्हणजे काय करायचं तर सर्व भक्तांना एकत्र आणायचं आणि त्यांच्याकडून सेवा करून घ्यायची. तुमच्याकडून सेवा करून घेऊन त्या सेवेला कार्याचं रूप आणण्यासाठीच या व्यक्तीची व्यवस्था आहे. वास्तविक पाहता गुरु ही व्यक्ती नसून परंपरा आहे आणि ही परंपरा चालवणारे जे गुरु आहेत ते ईश्वराचं कार्य घडवून आणतात. अन्यथा सामान्य माणसाला हे अगदी अशक्य आहे. आजकाल ठिकठिकाणी भजनी मंडळं पाहायला मिळतात. काहीतरी गाण्याचं समजून काहीतरी गातातही, पण त्यातलं मुख्य जे दैवत आहे, अधिष्ठान आहे आणि ईश्वरी साक्षात्कार झालेली मूर्तीच त्या ठिकाणी असायला पाहिजे. आणि ही जी ईश्वरी साक्षात्कार झालेली मूर्ती आहे हेच त्याचे अधिष्ठान आहे. आपण जे सत्संगातर्फे म्हणा किंवा कार्याच्या पद्धतीत म्हणा जे आपण सध्याला आचरतो आहोत त्याचा जर साधारणपणे आपण विचार केला तर ही गोष्ट सामान्य माणसांना अगदी अशक्य आहे.
पण ह्या सर्व गोष्टीला ईश्वराचाच पाठिंबा असल्यामुळे, गुरूंचा आशीर्वाद असल्यामुळे ती परंपरा अतिशय मोठ्या प्रमाणात पुढच्या काळात अनुभवायला येईल. 95 नंतर किंवा 95 पासून असा काळ येईल, असंख्य लोकांचं येणं जाणं राहील आणि दर्शन देणे हा एवढाच एक प्रकार शिल्लक राहील. या मूर्तीचं दर्शन घेणं आणि त्यांचे आशीर्वाद घेणं हीच तुम्हा लोकांची शक्ती. तुम्हा लोकांमध्ये जी शक्ती निर्माण होते ती आमच्या दर्शनामुळे होते. नाहीतर आज तुम्ही एवढा पैसा जमा करू शकता, त्या पैशाचा हिशोब ठेवू शकता, ही काही सामान्य गोष्ट नाही. खरोखरच ऐकून मला इतका आनंद झाला, वा. आता महत्त्वाची तुमच्यावर जबाबदारी कोणती, तर तुम्ही अंतःकरणाने स्थिर व्हा, अन्यथा तुमच्या मनामध्ये काहीही दुसरा विचार येता कामा नये. आणि जर दुसऱ्या विचाराकडे जायची वेळ आलीच तर त्या व्यक्तीचा इथला पाय घसरला आहे हे असे समजायला हरकत नाही. अतीव पक्व चित्ताय श्रद्धा भक्तियुताय च. आता तुम्ही लोकांनी हा निश्चय करायचा आहे की आपल्या जीवनामध्ये आता अन्यथा दुसरा विचार येता कामा नये. प्रपंच सोडला तर दुसरा विषय अध्यात्म असेल आणि हे अध्यात्म केंद्र नगरवासियांसाठी निर्माण होणार आहे. पुढच्या काळामध्ये लक्ष्मी मंडप तयार झाला की त्या मंडपामध्ये अध्यात्म केंद्राचे कार्य होईल. अध्यात्म केंद्राचे कार्य व रूप सत्संग बैठकीपेक्षा निराळं असेल. तुम्हाला प्रत्येक विषयावर बोलता आलं पाहिजे, सांगता आलं पाहिजे. तुम्हाला हा जो विषय चालला आहे तो समजला आहे असं जाणता आलं पाहिजे. अशी उत्तम प्रकारची बैठक तुम्हा लोकांमध्ये निर्माण होईल तेव्हा माझं मी कर्तव्य संपलं असं समजेन. जोपर्यंत हयात आहे तोपर्यंत दर्शन देणं, बोलणं ते चालू राहीलच. पण महत्त्वाची बाजू कुठली आहे? तुम्ही अध्यात्म केंद्र चालवायला पात्र झाला असं जेव्हा मला वाटायला लागेल तेव्हा एक विषय समाप्त झाला. तुम्ही प्रत्येकाने बोलण्याची सवय ठेवीत जा, बोलत जा. त्या काळामध्ये निरनिराळ्या भाषा येणाऱ्या लोकांची आपल्याला आवश्यकता भासेल. स्त्री पुरुषामध्ये ही भाषा येणं अत्यंत जरुरी आहे. न भूतो न भविष्यती अशी परिस्थिती पुढच्या काळात येणार आहे. हे भविष्य तुम्हाला आता सांगतो आहे. अजून 2-3 वर्षांचा काळ जायचा आहे. तुम्ही लोकांनी प्रयत्नांची पराकाष्ठा करून प्रपंचाचा वेळ कमी करून तो परमार्थात घालवावा. प्रपंच 24 तास जरी केला तरी वेळ अपुरा पडतो, असं होता कामा नये. प्रपंच करायचाच आहे, तो केल्याशिवाय काही पर्याय नाही आणि तो करू नका असं माझं म्हणणंही नाही. पण आपल्या स्वतःच्या बाजू ज्या ज्या आहेत त्या प्रत्येकाने सांभाळल्या पाहिजेत. आपल्याला बोलता आलं पाहिजे, आपल्याला सांगता आलं पाहिजे. पुढचा काळ असा येईल, गुरोस्तु मौनम व्याख्यानम शिष्यास्तु छिन्न संशयः.
पुढच्या काळामध्ये ह्या व्यक्तीला मौन धरल्याशिवाय पर्याय नाही. माझी सगळी जबाबदारी तुम्हा भक्तांवर सोपवणार आहे. आपल्या मनामध्ये कोणाविषयी सुडाची भावना नाही किंवा आपल्याकडून कोणाला दुखावलं सुद्धा जाऊ नये, इतकं या मूर्तीचं श्रेष्ठत्व तुम्हाला सांभाळावं लागेल. आपल्या हातून चुकून जरी चूक झाली, कोणाला टाकून बोलू नये, कोणाचं मन दुखवू नये, अशा वागण्याने आपल्या गुरूंची किंमत कमी होईल. तुम्हा लोकांमध्ये दिवसेंदिवस अधिकाधिक सुधारणा जर झाली तर इतरांच्या मनावर त्याचा परिणाम करून जाईल. जसा वारा स्वतःची इच्छा नसताना सुद्धा अंगावर येतो आणि अंग गार होतं, तसा तुम्ही तुमच्या वागण्यामध्ये आमूलाग्र बदल करता येईल याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. जोपर्यंत ही अवस्था आपल्या मनामध्ये येत नाही की आपल्या वागण्यात काही चुकत आहे, आपण अजून हे सोडलं नाही, ते सोडलं नाही, तोपर्यंत त्याचा आपलेपणा नाही असा त्याचा अर्थ आहे. ज्या व्यक्तीला चांगलं ज्ञान असतं ते जीवनामध्ये नीट वागतातच. तुमच्या सत्संग भक्तांमध्ये असं वातावरण निर्माण झालं पाहिजे की आम्ही सर्वजण एक आहोत, आमच्या विचारांची पद्धतसुद्धा एक आहे. त्यांनी एक मोठी शक्ती होईल. पहा, तुम्ही तुमच्या आचारामध्ये बंधन ठेवलंच पाहिजे. स्वैरभाव हे अज्ञानी माणसाचं लक्षण समजलं जातं, तेव्हा हे अज्ञान काढून टाका. स्वैर वागण्यामध्ये फक्त सुखाच्या कल्पना केल्या जातात आणि वाढ मात्र दुःखाची होते. तेव्हा स्वैर वागणं कुठेही असता कामा नये. पर्यायाने एखाद्या काळात एखादी घटना घडली तर त्यात दुःखी व्हायचं कारण नाही. तुमचं पवित्र वागणं, पवित्र बोलणं, दुसऱ्याला मदत करण्याची वृत्ती असणं, आपल्या ह्या स्थानाबद्दल अभिमान असणं, ही काही जी तत्त्व आहेत ती तुम्ही लोकांनी आचरणात आणलीच पाहिजेत. म्हणजे तुमच्या गुरूंचा काय महिमा आहे हे इतरांच्या लक्षात येईल. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया या आशीर्वादाच्या पुढील भागासाठी उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.